मतदान केलेलं आहे, तुमच्या भावना?
देशाच्या संविधानाने दिलेला सर्वात मोठा अधिकार जर कोणता असेल, हा मतदानाचा अधिकार आहे. आणि माझी विनंती असेल सर्व मतदारांना की आपण बाहेर या, मतदान करा आणि आपल्या ह्या मत मतदानातून आपण आपलं भविष्य घडवतो. निश्चितपणे विकासाला, राष्ट्राच्या हितामध्ये सर्वांनी मतदान करावं ही माझी विनंती.
काय म्हणताय तुम्ही? सर्वत्र ल- ल- आपल्या विधानसभेमध्ये फिरला, तुम्हाला लोकांचा कसा प्रति- प्रतिसाद आहे?
नाही, निश्चितपणे जनतेचा विश्वास आहे आणि हाच विश्वास आम्हाला एक चांगला निकाल त्या ठिकाणी देणार आहे.
काय सांगाल तुम्ही जनतेला, मतदारांना काय आवाहन कराल?
नाही, माझी आव्हान मतदार मतदारांना एवढीच आव्हान आहे की आपण बाहेर येऊन मतदान करा. राष्ट्राच्या हितामध्ये मतदान करणं आज गरजेचं आहे. विकासासाठी मतदान करणं गरजेचं आहे. मतदार हा एखाद्या व्यक्तीचं मत भविष्य बनवत नाही, मतदार हा आपल्या भागाचं, आपलं स्वतःचं भविष्य बनवत असतो. त्याच्यामुळं आपल्या स्वतःच्या विकसित भविष्यासाठी आपण सर्वांनी मतदान करणं गरजेचं आहे, ही माझी विनंती आहे.